नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. जीवावर उठलेल्या शत्रूंना हरवण्यासाठी काय करायचं ते आज मी तुम्हाला सांगतो. बघा, या जगात कोणीही वाईट नसतं. प्रत्येकाची एकच प्रामाणिक इच्छा असते, कोणालाही त्रास न देता प्रामाणिकपणे जेव्हा आपण आयुष्य जगत असतो तेव्हा आपली काय इच्छा असते की संकट यावी, कोणी जीवावर उठावं. आयुष्याची स्वप्न आपण रंगवत जगत असताना जसं मनात ठरवले तसंच गोड गोड आणि गुलाबी गुलाबी आयुष्य जाईल असं कधीही ठरलेलं नसतं. आणि ह्याची शाश्वती कोणालाही नसते की आजचा दिवस जर चांगला गेला तर उद्याचा दिवससुद्धा तितकाच चांगला जाणार आहे. ना तुम्हाला याची शाश्वती आहे, ना मला माझ्या पुढच्या भविष्याची गॅरंटी. आज ना उद्या कधीतरी चांगले दिवस येतील या आशेवर आपण जगतो. मग अचानक जेव्हा एखादं संकट येतं तेव्हा काय होतं? आपल्याला आई, वडील आणि परमेश्वर यांच्याशिवाय कोणीही आठवत नाही. लहानपणी आपण पडल्यावर जशी आई आणि वडील आपल्यासाठी धावत यायचे तसेच आपण मोठे झाल्यावर सुद्धा आई वडील आहेतच. पण आई वडिलांनंतर कोण तुम्हाला वाचवणार आहे? कोण तुमच्या मदतीला धावून येणार आहे? तर तुमचे कुळस्वामी आहेत. मग असं असताना त्यांना फक्त त्रासाच्या वेळेलाच का हाक मारावी? आपल्या घरातील देवांची रोज सेवा करणं, त्यांना धूप दीप दाखवणं हे देखील त्यांची कृपा प्राप्त करण्याचं साधन आहे. रोज थोडी थोडी का होईना त्यांची जर तुम्ही सेवा केलीत तर त्यांची सदैव तुमच्यावर कृपादृष्टी राहील. मग कोणी कितीही जीवावर उठू दे, आपण जर रोज थोडीशी का होईना पण साधना करत असाल तर करणाऱ्यांनी कितीही वार जरी केले तरी ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. जर तुम्हाला मूळ मालकीचे तंत्र आणि मंत्र माहीत नसतील तर आज ह्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. आणि जर तुम्ही माझं ऐकलत तर न निश्चितच तुम्हाला लाभ होईल. पण आता करायचं काय आहे? हे मंत्र म्हणायचे आहेत की नाही म्हणायचे आहेत हे सर्वस्वी तुमच्यावर आहे बघा. कारण मार्गदर्शन करायला मी आहे, मार्ग मी दाखवणार, पण मी दिलेल्या मार्गावर पुढे पाऊल ठेवून वाटचाल तुम्हाला करायची आहे की नाही हे सर्वस्वी तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे.
आता मूळ मालकीचे जर मंत्र तुम्हाला माहीत नसतील, मूळ मालकीचे मंत्र म्हणजे तुमच्या ग्रामदेवतेचे आणि कुळदेवतेचे मंत्र जर तुम्हाला माहीत नसतील तर असे काही तुम्हाला मंत्र देतो, त्या मंत्रांवर विश्वास ठेवा की जे बीज मंत्र आहेत. आणि बीज मंत्राचा वापर कुठे कुठे होतो ते आज मी तुम्हाला सांगतो. बघा, मंत्र तीन प्रकारचे असतात. पहिला असतो सात्विक मंत्र, बरोबर. दुसरा मंत्र असतो शाबर मंत्र आणि तिसरा मंत्र असतो तामसी मंत्र किंवा तांत्रिक मंत्र किंवा तांत्रिक मंत्र. आता बीज मंत्र म्हणजे नेमकं काय, तर हे जे बीज मंत्र आहेत हे बीज मंत्र काय करतात की तुमच्या ईश्वराचे मूळ केंद्र, तुमच्या ईश्वराचे जे मूळ उत्पत्ती स्थान आहे तिथून शक्ती एकवटण्याचं काम हे बीज मंत्र करत असतात, लक्षात ठेवा. आणि फक्त एक दिवस व्यायाम करून आपल्याला कधीही पहिलवानांसारखं शरीर कमवता येत नाही. त्यासाठी वर्षानुवर्ष आपल्याला त्या व्यायामशाळेत जाऊन, जिममध्ये जाऊन व्यायाम करावा लागतो, कष्ट घ्यावे लागतात. आताच्या काळात जर तुम्ही बघाल, बऱ्याचदा तुम्ही मला विचारता की तुमच्या ओळखीचं कोणी सिद्ध पुरुष आहेत का? आहेत, पण मी तुम्हाला का त्यांचा पत्ता देत नाही, कारण ते तुम्हाला जाणं तिथपर्यंत जमेल नाही जमेल, कारण त्यांचं पण आता वय पंच्याहत्तर ऐंशी झालेलं आहे, त्यांना झेपणार आहे की नाही याची मला गॅरंटी नाही. बरं, ज्या इतर ठिकाणांना मी जाणतो तिथे पैसे घेतात, मग पैसे घेऊन जर एखादी अघोरी वस्तू जर तुम्हाला दिली, मग त्याचा चांगला तुम्हाला फायदा झाला तर बरा, आणि जर त्याचा उलटा जर फटका तुम्हाला बसला तर त्याचा दोषसुद्धा तुम्ही मलाच द्याल की मी तुम्हाला ते ठिकाण दाखवलं आणि तिथे गेल्यानंतर तुमचं अजून नुकसान झालं. मला म्हणायचं काय आहे की एखाद्या ठिकाणी तुम्हाला मी वाट दाखवल्यानंतर, ते ठिकाण दाखवल्यानंतर तिथनं त्रास होता कामा नये. त्रास न होता जर आपलं काम होत असेल तरच त्या ठिकाणी जाणं योग्य आहे. मग अशा वेळेला आपला वेळ, आपला पैसा खर्च करण्यापेक्षा जे मंत्र आज मी तुम्हाला सांगतोय ते मंत्र तुम्ही जर रोज वेळ मिळेल तसं तुम्ही जर जप केलात, मोठ्याने मंत्र म्हणा, म्हणजे जर तुम्ही हे आहात बरोबर, तर तुमच्या आजूबाजूला त्या मंत्राचं असं आवरण तयार झालं पाहिजे, एक आवरण तयार होऊ दे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही मंत्र म्हटलात तर ते मंत्र सदैव तुमच्यासोबतच राहतील आणि तेच मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. मग हे मंत्र एकदा सिद्ध झाले, मंत्र सिद्ध होणं म्हणजे काय, तुम्ही एक विशिष्ट जपसंख्या पूर्ण केली की ते मंत्र ज्या कामासाठी म्हणाल ते काम तुमचं लगेच व्हायला लागेल. मग तेव्हा समजून जावं की तुमचे मंत्र सिद्ध झालेले आहेत. मग आता जर तुम्हाला मी काही ठिकाणं दिली आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला फरक नाही पडला तर मग काय करायचं? कारण खऱ्या शक्तीची सिद्ध माणसं खूप कमी आहेत, म्हणूनच तुम्ही स्वतःहून मंत्र सिद्ध करायला घ्या. आजपासूनच तुम्ही मंत्र जपायला बसा. जे मंत्र तुम्हाला मी देतो त्या मंत्राच्या कुठल्याही एका मंत्राला तुम्ही निवडा आणि त्याच्या जपाला सुरुवात करा. मी तुमच्या पाठीशी आहे. आता मंत्र खूप प्रकारचे तुम्हाला मिळतील. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला काही मंत्र सांगितले. आता ते मंत्र श्लोकाच्या स्वरूपात आहेत, काही मंत्र खूप मोठे असतात. आता श्लोकाच्या स्वरूपातले जे मंत्र असतात ते फार मोठे आहेत, मग त्यासाठी त्यांना पाठांतर करूनच उच्चार भ्रष्टता होऊ न देता तुम्हाला व्यवस्थितपणे ते मंत्र जसेच्या तसे म्हणावे लागतील. शरीराचा कुठलाही अवयव न हलवता तुम्हाला जपाला बसावं लागेल आणि तेव्हाच तुम्ही त्या अवस्थेला जाल आणि तुमचा मंत्र सिद्ध होईल. आता तुम्हाला स्क्रीनवर ते मंत्र दिसतील. प्रत्येक मंत्राचं विशिष्ट असं प्रत्येक मंत्राची विशिष्ट अशी काम करण्याची पद्धत आहे. पण रोज कंटाळा येऊ न देता या मंत्राचा जर तुम्ही जप केलात तर निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल. बघा, जगातील सगळ्यात मोठा बीज मंत्र जर तुम्ही म्हणाल तर सगळ्यातील सगळ्यात मोठा बीज मंत्र हा ओम आहे, लक्षात घ्या. आणि हा ओम बीज मंत्र ज्या मंत्राला तुम्ही जोडाल, ज्या मंत्राच्या सुरुवातीला तुम्ही ओम हा बीज मंत्र तुम्ही लावाल त्यावेळेला तो मंत्र दहा पटीनं काम करायला सुरुवात करेल. आता लक्ष्मी मातेला जर प्रसन्न करायचं असेल, धन धान्य संपत्ती जर घरात सतत हवी असेल तर अशा वेळेला तुम्ही लक्ष्मी मातेचा बीज मंत्र म्हणा. श्रीम श्रीम क्रीम क्रिक हे काही मंत्र आहेत. त्याच्यानंतर भगवान महादेवाची जर तुम्हाला साधना करायची असेल पण त्यासाठी पाळावं पण भरपूर लागतं, तर मग अशा वेळेला हरौंग रोम हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हे सगळे मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तिथे देईन. त्या मंत्रांना तुम्ही एका कागदावर लिहून घ्या आणि मग ते मंत्र संकल्प करून तुम्हाला म्हणायचे आहेत.
त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र आहे, गणपती श्री गणेशाचा मंत्र आहे, कृष्ण देवतांचा मंत्र आहे. आता हे मंत्र तुम्हाला छोटे वाटतील, एक अक्षर तुम्हाला वाटेल हे एकच अक्षर आहे पण ह्याचा काय उपयोग, पण हे मंत्र छोटे जरी असले तरी ह्या मंत्रांमध्ये तुमची आणि तुमच्या कुटुंबाचे कल्याण करण्याची शक्ती ह्या मंत्रांमध्ये आहे. मग ह्यापैकी कुठल्याही मंत्राला तुम्ही हवा तसा वापर करा, काही प्रॉब्लेम नाही. पण अडचणीचा विषय जरी नसला तरीसुद्धा तुम्ही संकल्प करूनच तो मंत्र सिद्धीस न्यावा, ही तुम्हाला माझी विनंती आहे. आता तुमच्या मुलांची जर अभ्यासात प्रगती होत नसेल, ते जास्त वेळ खेळ खेळत असतील, घरात येत नसतील, शाळेतून आल्यानंतर पूर्ण वेळ ते खेळतच असतील किंवा तुमच्या घरात सतत विनाकारण भांडणं होत असतील, तुम्ही ऐकून घेत नसाल तर तुमचे पार्टनर ऐकून घेत नसतील आणि नोकरीमध्ये जर इतर लोक तुम्हाला त्रास देत असतील आणि इतर अनेक त्रास जर तुम्हाला होत असतील, वाईट स्वप्न पडणं, अचानकपणे घाबरून रात्री झोपेतून जागं होणं, मग अशा वेळेला तुम्ही ह्या मंत्राचा वापर करू शकता. आता मंत्राची वेळ बघा काय आहे, तर मंत्राची वेळ म्हणजे काय, सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी पहाटे आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून तुम्ही मंत्राला बसा. रोज किमान एकशे आठ वेळा किंवा दोन ते तीन माळ तरी तुम्ही जप करा. जेवढी माळ तुम्ही जास्त जप कराल रोज तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर आहे, तेवढा मंत्र तो लवकर सिद्ध होईल. आता किती वेळ म्हणावा ते सर्वस्वी तुमच्यावर आहे. जर तुम्हाला जर तुम्ही जास्त त्रासातून जात असाल आणि तो त्रास लवकरात लवकर जर कमी करायचा असेल तर अशा वेळेला तुम्ही तो मंत्र दिवसातून जेव्हा मिळेल, जेव्हा शक्य होईल त्या वेळेला तुम्ही मंत्र म्हणा. तर असं हे बीज मंत्राचे जे काही प्रकार आहेत आणि मंत्र त्रासातून बाहेर काढण्यासाठी कुठला मंत्र म्हणायचा, काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. बघा, हे बीज मंत्र जे आहेत ते तुम्हाला फार महत्त्वाचे आहेत आणि ह्यांचा तुम्ही अवश्य फायदा करून घ्यावा, ह्यांचा उपयोग करा. ह्या मंत्राला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुमच्या गरजेनुसार तुम्ही ह्या मंत्रांचा जप करायला सुरुवात करा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.